तर पहाट झाली आहे मस्तपैकी, शपथ भारी वाटतं. आणि आपण आता राधानगरीच्या अलीकडे पोचलो. तर इकडे राधानगरीच्या अलीकडे दोन घाट लागतात, म्हणजे शेळाप आणि राधानगरीच्या मध्ये. तर त्या दोन घाटात पण रस्तो चांगलो होतो, पण रस्तो जरा अरुंद. तर इकडे बघा साईड पट्टीने भरपूर गाडी घातली. आता डॅम काय रे, रस्तो मस्त मिळालो त्यामुळे चांगला झाला. फक्त जरासा मध्ये धुक्या आणि थोडेफार खड्डे, एवढे पण नाही म्हणता येणार. ह्यो तर रस्तो केल्याने होतो सर, परत खड्डे पडले. आता आपण राधानगरी बाजाराच्या पाठीमागे असो. हैसर या मोरीच्याने काम सुरू होता. हैसर थोडंसं ठेवल्याने होतो ना रे पॅच करूचो.
त्यावेळी होतो हो,
हो, हैसर थोडेफार खड्डे होते. आणि आता मस्त ह्यो केलेलो हो, आपण इलो त्यावेळी झालेलो होतो रस्तो.
पण ह्यो केलेलो हा रस्तो.
ह्यो फर्स्ट टाइम इलेलो त्यावेळी नाही झालेलो. हैसर चालू हैसर ह्या होतो, खड्डे होते हैसर. आता पण खड्डेच असतात आणि रस्तो पण अरुंद. हैसर पण वाकाटा गाडी थांबत असतेले, कारण एकच गाडी जातली. ते मोरीचा काम करतीत वाटतं. खयचा गाव राधानगरी जाणार आहे या.
हो.
हैसर डबल लेन कॉन्क्रीटचो वाटता रस्तो रे. राधानगरीतच इलो सामसूम सगळा सकाळी सकाळी. अजून का एक पण दुकान काहीचा उघडला नाही. चहा बीचं दुकान उघडलं असतं तर मस्तपैकी, होय की नाही?
हो, चाय मारू
एक चाय मारून झाली असती. ॲक्च्युली असं उघडतात बस स्टँडच्या थंयसर उघडले असले तर नक्की राधानगरीच होता ना. हा रे हो <laughs> तेवढंच केल्याने होतं रस्तो.
इतकोच तो.
आणि ऐसर गडगड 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 अरे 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 अरे. आमच्या गाडीचं ग्राउंड क्लिअरन्स कमी असल्यामुळे खड्ड्यात घालूक भीती वाटतं जरा. हॉटेल पाटील फेजीवडे इला, फेजीवडे, राधानगरी नाही, फेजीवडे. फेजीवडे आणि शेळापच्या मध्ये त्या घाट लागतात. राधानगरी रवला पुढे. ढगाळ वातावरण असा, इकडे पण पाऊस असा.
आम्ही काल चौकशी केलेली, कोल्हापुरात पाऊस म्हणतात एवढं नाही आहे जेवढं आपल्या कोकणात पडतात, सिंधुदुर्गात. कोल्हापुरात कमी होतो पाऊस, म्हणून आम्ही आजचो येवचो प्लॅन केलो. नाहीतर आम्ही पण स्किपच करत होतो जास्त पावसात बाहेर कारने ट्रॅव्हल करणं. होय ना सर्वेश?
हो.
उगाच काहीतरी अडकाक वगैरे झाला तर परत आणखी कोणते ताप काढीत बसत, त्यापेक्षा गप घरात रावलेला परवडता.
झाडांखाली एकदमच खराब झालो.
हो हो.
बापरे, काय नाही कळत
पण ह्यो नवीनच रस्तो हा.
आता, काय कळतच नाही आता <laughs> नवीन.
हा नवीन हो, कारण आपण डिसेंबर मध्ये इलो, डिसेंबर नाही त्याच्यानंतर पण इलेला रे मध्ये सर्वेश. हो,
डिसेंबर एंडिंगला येईल.
त्यानंतर मध्येच काहीतरी इलेलं वाटतं. राधानगरी किती किलोमीटर होता?
2 किलोमीटर.
2 किलोमीटर. आपण आता फेजिवडा क्रॉस करून राधानगरीमध्ये एंट्री मारतो. तरी मी विचार करतोय म्हटलं राधानगरीत चायवालो कसं काय उघडो नाही, असं होऊ शकत नाही, कारण डे नाईट चालू असतात थंयसर असं वाटतं माका. हे बघ, ह्यो पॅच जरासो खराब हा फेजिवडे आणि राधानगरीमध्ये. ST महामंडळ हिरकणी, हिरकणी गाडी तुफानी हा रे, लक्झरी समजलं सर. पुशबॅक सीट, हा पुशबॅक सीट आणि काय भारी, म्हणजे एकदम रिच फील वाटतं हिरकणीत बसन.
होय. यायचं एक माणसं.
हो, आणि मांजरात दिसतात त्यातलं टरक चाललो पुढे. नांदगावातून एका तासात आम्ही राधानगरीत इलो. 6 वाजले आहेत आता. आणि राधानगरीचो बाजार सुमसाम. इकडे मस्त आता जरा स्टँडच्या ते चाय मिळते काय बघतो. राधानगरी बाजारपेठेचा रस्तो पण रुंदा आणि कॉन्क्रीटचा रस्ता वाटतं सर्व.
हो.
तो काम सुरू होता ना, एक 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 लेन करत होते. मस्त चाय वाईट जराशी गावाक होती, जरा बरा वाटला असता, जरा फ्रेश होक पण थांबायचा. हा तसं कंटाळ गेलो नाही म्हणा, पण काय सकाळची चाय मिळाली की बरं असतं. घराकडनं चाय पिऊन इलो
ब्रेक तो बनता है.
तर एक तो बंद आहे, कारण आपण बिफोर टाइम असो आहे ना, आपले किती 1.5 तास लागत ना राधानगरीतून
मग मॅपवर टाकून.
कोल्हापूर. मॅपवर टाकून बघूया, जर बिफोर टाइम असला तर एक 10 मिनिटं आपण चाय पिऊसाठी थांबा शकतो. असा असा रे चायवाला उघडू त्यात म्हटलं हैसर असं होऊ शकत नाही की चायवालो बंद असतले. इडली डोसा सांबार हॉटेल गणेशा.
बरोबर आहे ना गाडी? बस स्टँडच्या समोर थांबलो चाय पिऊ. इकडे आपण गाडी पार्क केली. आपण आज आलो टियागो, सर्वेशची गाडी असा. तर टियागोन प्रवास मस्त झालो, फक्त जरा कसा भरपूर दिवसांनी हातात घेतल्यामुळे थोडासा जरा बाचकाक होत होता. आणि सकाळी सकाळी म्हणजे झोप अपूर्ण झाली. रात्री 12 वाजता झोपलेलं आहे, कारण व्हिडिओ वगैरे एडिट करूचे होते, अपलोड करूचे होते, त्याच्यामुळे उशीर झालो. आणि लगेच 3 वाजता उठाना आम्ही 4 वाजता निघालो. पण आता थोडीशी जरा चाय पिऊन जरा तरतरी होऊया. मस्त चाय बनवला ना, सॉलिड आहे एकदम, चाय मसाला वगैरे घालून. इकडे बस पण लागल्यात सकाळचो एक टी टाइमसाठी, झिंग बस, तरी पण कोकणातच जातले आपल्या. आणि आपले असा अल्ट्रोज, मगाशी मी मका वाटतं टियागो बोललोय. तर चला पण आता इथून 1.25 तास रनिंग दाखवता आपल्या लोकेशनला. आपल्या शिरोळी MIDC जायचो. लॉक काय रे टिटी. चला पुन्हा एकदा आता प्रवास सुरू करूया. 10 मिनिटं चायसाठी थांबलो, इथून आता 1.25 तास रनिंग दाखवता आपल्या. अरे मामाला कसली स्पीड ब्रेकर की काय, भारी. आतापर्यंत प्रवास मस्त झाला आपलो. आता इकडनं पुन्हा जरा छोटीशी घाटी असा, तर त्या घाटात बघूया कसो रस्तो असा तो. MH 10. अरे बघ कसले येतात ते ट्रकवाले, ट्रक.
ट्रक.
चला, वा मस्त वाटतं ना. बघ तरी बाजून थोडेसे असे म्हणजे सकाळचं सूर्योदयच होत होतो, मस्त वाटत होतं या घाटात. बारकोसो घाट हा, पण भारी वाटतं. इकडनं सरळ असा निपाणी 40 किलोमीटर, आपण चाललो कोल्हापूर 43 किलोमीटर. इकडनं समोर आदमापूर वगैरे असा, आपण चाललो लेफ्टला. कोल्हापूर फक्त 43 किलोमीटर रावला. आणि अजून नंतर दाखवतो आपल्या का 1 तास 5 मिनिटं. वा परत येईल गाडी, मस्तच एकदम ग्रीन ग्रीन. जरा थोडंसं अजून सकाळ असती ना तर मस्त वाटलं असतं ना, कुठे चांगली क्लिअर इली असते.
फुटेज चांगले क्लिअर आहे.
पण बाकी रस्तो तर भारीच, सवालच नाही. वा गाडी चालूक पण मस्त वाटता, प्रवास केलेल्याचं पण काय वाटत नाही. आणि आजूबाजू ग्रीनरी आहे चांगली. तर बॅकवॉटर काय रे याचा राधानगरीचा? नाही, इकडे कसं आहे इकडे बॅकवॉटर.
भारीच वाटतं एकदम. रस्तो पण ना सॉलिडच आहे. ही आजूबाजूची झाडा, ग्रीनरी जर. अरे कसलो टर्न तो भो.
माका तर काचीत ना बाहेर घातलं असतं.
आई शपथ, मस्तच वाटतं. जरा ऊन असला असता ना एवढा भारी वाटला असता. सही सही. गाडी पण एकदम नॉर्मल चालू मस्त. आणि आयुष्य साईड व्ह्यू तर एक नंबरच आहे. वा, सकाळी सकाळी मूड फ्रेश झाला. चाय पिल्यानंतर मूड फ्रेश झालो. सर्व इकडनं घे जरा, टर्न चांगलं दिसतं. वा, एकदम ते फॉरेन मधले टर्न वाटतात. होय.
अरे मेन म्हणजे ना रस्तो चांगला असल्यामुळे जरा मजा येते.
हा, म्हणून जरा चांगलं वाटलं. वाव, दिल खुश हो गया. अरे ट्रॅव्हल्स कसली येतात ती. वाटलंच माका ह्यो काही ना तरी काहीतरी जंगाट करतो. सांगली 88, कोल्हापूर 40 असताना 39 40. इकडनं आता व्हाईट पट्टे काही गेले, मगापासून व्हाईट पट्टे होते मारलेले. अनाजे 1.4 किलोमीटर. अरे शिरगाव, आपल्या काय चको चको लागलो काय रे, परत शिरगाव दिले होते. <laughs>
कोल्हापूर 35.
कोल्हापूर 35. टेम्पो ट्रॅव्हलर बघ मस्त धुक्या सोडल्या. खिंडी वरवडे, खिंडी वरवडे गावात येलो आपण. त्यांना पकडतो तर आपलो रूट आहे ना वैभववाडी कोल्हापूर, तकडच्या गावांची नावा जरा ना पाठत, इकडच्या जास्त न इल्यामुळे ना गावा पाठ नाही. वाशी पण आहे इकडे, शिरगाव, वाशी, वरवडे. ट्रॅव्हल्स बघ कसली येतात ती. स्ट्रेट रस्तो हा. आवळी गावात इलो, आवळी. आणि ते ST वगैरे पण चालू झालेत, मस्तच वाटतं. लाल परी कशी येतात ती बघ साफ करून. राधानगरी आहे, राधानगरी. पुढे पण आमच्या एक STच चालतं. रस्तो पण एकदम भारीच आहे, जरा थोडंसं रुंद पण असा रस्तो. Okay done.
कुत्र्यानी ना इट्टमल्यानी या नुसतं. जेव्हापासून आता असं सकाळ झाली या नुसते कुत्रे येतात. मेन रोड भोगावती, इकडे पुढे आता बोर्ड होतो भोगावती साखर कारखाना असं वाटतं. कुठल्या गावात हे बघ, हा परत हे बघ प्रॅक्टिस करतात
परिते. परिते. पोलीस भरतीसाठी.
पोलीस भरती. म्हणजे आतापासून भारी वाटतं. झाली ना पोलीस भरती, ह्या झाली ना काहीतरी ग्राउंड झाली.
आतापासून प्रॅक्टिस करतात रे.
हा इकडचे भारी. ए बाबा राजा हळू. शाहूवाडी, संगमेश्वर. अरे संगमेश्वर पण इकडे. गावांची नावं ती कळत नाही इकडची. टोप पेठ वडगाव. आता कुठला गाव गेला? परिस्ते, परिते.
परिते.
सगळी जवळजवळ गावं आहेत. परिते परिते. लोकांना कॉन्क्रीट रस्तो आमदीच. दूध घेऊन चालले आहेत रे. ओके बस. हळदी गावात इलव आणि इकडे रस्त्याचं काम सुरू असा. कॉन्क्रीटच रस्तो बनवतात. तर एक लेन झाली आहे, दुसरी लेन चालू असा. आतापर्यंत पावसान खूप आपल्याक साथ दिले ना, म्हणजे अजिबात पाऊस नाही पडलो. बारीक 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 सोडलो तर. हे बघा कडनं एका लेनने ट्रक येतात आणि ह्यो कॉन्क्रीटचो लेन झालेलो असा. पिंटूचा वडापाव. ह्यो कुठलो तिटो इलो? इकडे एक रस्तो गेलो पाहिजे तरी. काय आहे ह्या? काय तर
आपण आहेच काहीतरी नाश्ता करून थांबलेलो ना रे.
ऐसे थांबलेलं नाही पुढे अजून आपण त्या ह्याच्याकडे शाखा हळदी, हळदीमध्ये इलो हळदी. आपण कोल्हापूर सिटी सोडल्यावर नाश्ता करून थांबलेलो. तो राधानगरी रोड हा. Okay done. कोल्हापूर किती दाखवत होतो मग अशी? 21 ना?
हम्म.
21 म्हणजे एक 20 किलोमीटर असा कोल्हापूर आहे ना, 18-20 किलोमीटर. आणि आपण वाशी गाव जस्ट क्रॉस केला तर इकडे पण एक CNGचा पंप सुरू झालो हा. आमका वाटलेला की फोंड्यातून सुटल्यावर डायरेक्ट रंकाळ्यातच आपल्या CNG मिळत, तर इकडे पण एक झालं वाशी. म्हणजे कोल्हापूर सोडल्यानंतर एक साधारण 15 ते 20 किलोमीटरच्या रेंजमध्ये असं रस्तो एक नंबर मस्तच. इकडे तर काही एक खड्डे नाही, फक्त मग अशी एका गावात तिकडे रोडचा काम सुरू होता, बाकी एकदम सुसाट रस्तो असा, काहीही प्रॉब्लेम नाही.
वा, समोर मस्तपैकी आपल्या कोल्हापूर सिटीचा व्ह्यू बघू भेटता. आणि आपण आता एंट्री करतो कोल्हापूर, म्हणजे अजून थोडासा असा एक 5-6 किलोमीटर असताना कोल्हापूर. मस्त इलो, पटकन इलो आपण. आपल्या जावचा शिरोळी MIDC, तर सिटीतूनच जावचा लागताला. आणि सकाळी सकाळी तेवढं ट्रॅफिक एवढं काय प्रॉब्लेम नसताला. मस्त लवकर निघालो त्यामुळे लवकर पोचलो. कोल्हापूर हैसर रस्त्याला लिहिलेला. हा, 1 किलोमीटर फक्त Kolhapur. Speed breaker, speed breaker, speed breaker. चला इलो सिटीत, इलो कोल्हापूर सिटीत इलो. वाजले 7, 5 वाजता नांदगाववरून निघालेलो. 2 तास लागले फक्त आमका येऊ. रस्तो मस्तच होतो. घाटामध्ये जरा कशी सकाळची वेळ होती, थोडंसं काळोख होतो त्याच्यामुळे आणि जरा धुक्या होता म्हणून जरा घाटात स्लो झालो. आणि नंतर राधानगरीपर्यंत टर्निंगला खड्डे होते. राधानगरीनंतर जे 1-2 गावं होते तिकडे एका गावात परिते म्हणून काहीतरी तिकडे काम सुरू होता. बाकी रस्ता काही प्रॉब्लेम नाही, मस्त रस्तो असा एक नंबर. आणि सध्या आता ग्रीनरी वगैरे पण असा सॉलिड. तर आता व्हिडिओ मी इकडेच एंड करते, कारण आपण आता जातलो पुढे शिरोळीमध्ये. तर ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलं तो कमेंट करून नक्की सांगा. जर आमचा कोल्हापुरात काम लवकर झाला तर येताना कदाचित दुसरो घाट बघू. आमच्याकडे ऑप्शन असत भुईबावडा घाट आणि करूळ घाट असे 2 ऑप्शन असत. तर बघूया, कोल्हापुरातल्या कामावर डिपेंड आहे. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्यावा. आणि जर मंडळी चॅनलला नवीन असाल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. फेसबुकला आपण आपल्या फॉलो करू विसरा नको. डन.